2-3 व्लॉग जर असे माझे कंटिन्युअस पडले तर समजून जा तुमचा भाऊ ऍक्टिव्ह झाला. तर गाडीला किती जरी धुतलं नाही तर ह्या रस्ता असा आहे आमच्या इकडं की असाच होतो भाऊ, बघू शकतो एवढं पानसाठ झालंय. आणि ह्या गोष्टीमुळे काय झालं माहिती आहे का, अशी गंजायला लागली गाडी माहिती आहे, रस्ताच नाही तर भंगार रस्ता. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात? शुभ सकाळ, शुभ सकाळ. आजचा व्लॉग हा स्पेशल असणार आहे. स्पेशल म्हणजे काय हे तुम्हाला एक फुल ऑन सरप्राईज असणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा तुम्हाला. आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अजून 2-3 व्लॉग आहेत पेंडिंग, ते टाकतो. जरा व्हिडिओ इकडे तिकडे झाले तर आपल्या फोनमध्ये स्टोरेज नाही आहे आणि आपल्याकडे काय ॲक्शन कॅमेरा पण नाही आहे, सो थोडंसं जरा ॲडजस्ट करून घ्या आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा नक्की. मस्तपैकी घर घर कर थांबा, दे पैसे, पैसा दो गाईज, पैसे बघा मी घेतोय, तिकडून घे. जा वय असले का आली पागत पदर बिदर घेऊन काय दे की पैसे. अगं रोजच येणार आहे व्हिडिओ मध्ये तू. पांढरे केस मग म्हातारपणी काय काळे केस येते गाईज, माझी पण पांढरे केस झालेले, असं काही नाही, तिला असते खंड्याची पिल्ली. काय दिवसांना आमचं फादर पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेल.
मम्मी 500 दे.
आज काय विषय नाही भावानो, आज काय विषय नाही. दोन खडखडीत नोट आलेले आहेत. अजून किती तीस माघारी नाही देणार, व्हिडिओ बंद केला की माघारी मागेल बरं का. 300
नाही नको.
एवढं बाज झालं की नाही गाईज, एवढं लय झालं. काय काय घेऊन नाही जरी आलो खरेदी बिरेदी तरी.
नको.
तर मंडळी आता आम्ही निघालोय सातारमध्ये. सातारमध्ये काय सरप्राईज आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेन. थोडंफार मध्ये आधी शूट होईल. निघालो टेबल सीट, सो जरा असं कुठं काय वाटलं ट्रॅफिकमध्ये ह्याच्यानंतर आम्ही बघेल, परंतु नक्की जाणार आहे आणि निघालोय. खरं तर ह्या गोष्टीला आहे ना आम्ही जवळजवळ आल्यापासून दिवाळीच्या सुरुवात केलेली. खरं तर दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती घेणार होतो, परंतु शुभमुहूर्त ज्या दिवशी घेईल त्या दिवशीच असतो माझा, कारण की कुठलीही गोष्ट सांगून होत नाही माझ्या आयुष्यामध्ये. सो आता निघालोय फायनली. मी आहे, यश आहे आणि निकिता आहे. 2-3 व्लॉग जर असे माझे कंटिन्युअस पडले तर समजून जा तुमचा भाऊ ऍक्टिव्ह झाला. हे आमचे ॲडव्हान्समधले हे आहेत, कुक आहेत. पहिल्यांदा त्या भगुल्यात लावलं, भगुल्यात शिजता शिजना मटण म्हणून पुन्हा मी सांगितलं म्हणून कुकरमध्ये लावलं, आता त्याच्यात पण शिजना. पुन्हा इकडे दोन दोन कुक बसवलेत आम्ही, पण काय त्यांना हुक पण होईना झाले. लाईट घालावली या खलबत्त्यामध्ये ठोक ठोक ठोकून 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 आत्ताशी केलंय चिक काय मटणाचा मसाला. वाजल्यात आम्हाला इथं किती किती वाजले तरी? 6 वाजून 22 मिनिटं झालेत. लिटरली 6 वाजून 22 मिनिटं झालेत आणि हे काय उरकना झाले त्या दोघीची दोघी. अण्णा म्हणलं आम्हाला हे मटण खायचे म्हणून आम्ही थांबलो, नाही तर निघालोच आहे की नाही दिदी? दिदीला तर लय घाय असते आमच्या, नुसती घाय करते. हे आमचा ॲडव्हान्स कुकू बघा कसं आहे.
मामा ते काहीतरी करू नको.
काय व्लॉग चालू आहे सकाळ धरणं, येडेस का काय? सकाळ धरणं घरातनं बाहेर पडल्यापासून व्लॉग चालू आहे.
ते सांगते.
4 वाजता आम्ही आलोय, 4 वाजले, 6 वाजले, अजून मटण आत्ताशी मसाला मटणामध्ये पडला, भाकरी झाल्या. असं वाटायला लागलं नुसती भाकरी तोडून खाऊन जावं घरात. मटण बटन बघा कसं मटण चाललंय. हा कसं आहे दे तुझा काय विषय मध्येच शांत बस, नाही तर मी तुझा व्हिडिओ खरंच तोंडात टाकेन.
बरं.
हो, इकडे बघ. हा हे आमची 2 नंबरची बहीण सुवर्णा माने, सुवर्णा विलास माने, बघितली असेल तुम्ही. कसं आहे जबराट. फेसबुक नाव ठेवलेलं याचं, फेसबुक नाव ठेवलेलं, पण कसं आहे जबराट आहे नाही, झोपतं अजून पण ओळखतं मला. कोणाचं आहेस? माझं आहेस, माझं आहेस, माझं आहेस, माझं आहेस, माझं आहेस, माझं आहेस, माझं आहेस. कोणाचं आहेस तू? कोणाचं आहेस? कोणाचं आहेस? व्या व्या.
कंट्रोल.
हे बघा नकटेच्या लग्नाला 17 साडे लग्न, बाला पण गेला, लाईट पण गेले, सगळ्याच गेलाय. <laughs> हे बघा आमची सुवर्ण कशी हसते बघा, एकदम सुवर्ण पद्धतीने.
किती नालायक असला आमचा सीन करतोय सोय. असला आमचा सीन करतोय सोय घाण.
सगळा अंधारात कार्यक्रम चालू आहे, सगळा अंधारामध्ये काहीही दिसत नाहीये.
ए लाव तू बघ.
आणि लासुरण्यात आलंय आणि असा मामाचा पाहुणचार करते भाची. बघा माझ्या बहिणीनं रानात येऊन बिऊन केले, हे नुसतं मसाला कुठं बसले. ओरडल माझ्या नावानं,
लाज वाटू दे,
ओरडल माझ्या नावा.
लाज वाटू दे.
कशी वारडली होईल लगेच लाज वाटत होती.
सगळी घटना अशी चालू कर.
वाय सुद्धा बहिणीचं कौतुक करून देणार ते कसं व्हायचं तिथे भाचा बिचा. हा
बघ आता तूच.
मामा फ्रेंडली मामा आहे काय की नाही का सायली? बाकीच्या मामांच्या मामा नाही बाकी नाही. मी घेतो तर जीव.
नाव ठेवा पण खावा. लोभ नाही.
भुका लागल्यात का?
ए ताई.
एक कोटीचा लॅपटॉप घ्यायचा असल्या का सकाळ धरणं चर्चा चालली, महाचर्चा. निकिता बस चल पाडतीर ना. तर हे आमचं आलेलं आहे, भारी दिसतंय, दिसताना तर दिसतं खतरनाक दिसतंय असं मस्तपैकी. तर्री बिर्री आलेली आहे, भाचीच्या हस्ते केलंय, मम्मीचा पण चव, मग भाचीची पण चव. कांदा बिंदा चिरलाय मस्तपैकी.
दोन वाढले तर.
आता मी बोलत नाही, माझी जीभ सटकायला लागली. निकिता पहिला घास खाऊन सांग कसं लागतंय.
चांगलं झालंय.
गिळायच्या काय चांगलं झालं काय फाकाळ आणलीस दिसतंय का?
बळणी करतो असं बळणी.
हे बघा, आमच्या तुकड्याचा कॉल आला, व्हिडिओ कॉल. तरण तरण नाही, ही जे मसाला आहे ना, हे मसाला हे जुन्या पद्धतीने झाला का झाला वाटणीवर असतो असा भारी वाटतो, असा मसाला चांगला वाटतो. मिक्सरला चव जाते का काय कळत नाही मला.
हे भाकरी घ्या, जास्त गेले.
दीदी इकडे ये.
ए बाबा.
लाजते का दीदी? आमची दीदी लाजते कशी? इकडे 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 इकडे. लाजते लाजते कसं दीदी?
कॅमेरा थोडं मावशी थोडी साखर दे.
आमचा दीदा आहे हो. चला जाऊ कसा येईल. लाजरा बाय लाजरा बाय, मुस्काडा देऊन ठेवून येत. येऊ का?
पाया पडते, पाया पडते.
पड पड पड. नको. आत्ता लागा लागा लागला. ATM boys, look some desi boys, boys, desi boys. iPhone 15 चे मालक रुबाबात एंट्री केलेली आहे शेवटी. उद्या लासरण्यामध्ये फेमसच आहे ह्यो.
मी कुत्र्यासोबत दुश्मनी करत नाही.
हाय.
आमच्या मध्ये जर कोण आलं तर वाघाला चांगला बोले तू.
क्लिअरिटी होती.
पार्टी देत नाही 15 प्रो मॅक्स घेऊन.
मग काय नुसतंच बोलवलंय.
हे माझा भाचा आहे, दीदीचा थोर धाकटा मुलगा. थोरला मुलगा. किती रुपये माहिती का? 210. चाकरे सोडू नको. ये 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 ये. चालत चालत गाडी चालवायची चालली माझी. तर मंडळी, आत्ता पोचलो अति अथक परिश्रमानंतर. वाजले किती माहिती का? वाजले 7:47. किती वाजता निघालो आपण? 7:15ला.
काय?
7:47ला निघालो, आत्ताशी पोचलोय. आणलंय मी चॉकलेट पान. बघतो, घरातल्यांनी कधी खाल्लं नाही चॉकलेट पान म्हणून. पान वगैरे खाल्लंय खाऊचं किंवा नाही का मसाला पान वगैरे, पण चॉकलेट पान मी फर्स्ट टाइम दिलं. त्यांची रिॲक्शन दाखवतो तुम्हाला. आजचं तर काम काय झालं नाही आपलं, जे की लॅपटॉप बघण्यासाठी गेलो, जे की तुम्हाला म्हटलं सरप्राईज आहे. परंतु खूप अशा व्हेरियंट आहेत आणि खूप असं त्याच्यामध्ये नाही का कन्फिगरेशन स्पेक्स भरपूर वेगवेगळे आहेत. सो बादशाला काय तो पसंत पडेना. सो बघूया, डायरेक्ट जाऊया आता तिकडं, बघूया त्यांची रिॲक्शन काय. काय भेटलं नाही आम्हाला तिथं पाहिजे असं. काय उठ, आजार आहेस होय? हा, मग उठ की, तुला खायला आणलंय काहीतरी नवीन. रिएक्शन बघायचं मला तुला काहीतरी जरा आणलंय. उठ.
जेवण झालं का सगळ्यांचं? तुझं जेवण झालं ना? खाऊ मसाला पान आहे. काय बाया, काय दादा, तुमचं झालं ना जेवण? माणसं जेवल्यानंतर पान खायची. फादरची रिएक्शन मला बघायची होती, कसलं पान. हळूच काढा आता. पान खाल्ले
वाईट
सगळे, एकच पान आहे.
यस खातो मी.
खावा तुम्ही, खावा खावा खावा.
आम्ही लय आम्हाला पण हे काय आणले. त्यांना दाखवू रिएक्शन कसे. अक्क खावा, तोंडात टाका.
जेवलो मी वाकायची पाळी.
वाकायचे काय जाऊ, गोड पान आहे ती, टाका तोंडात. अहो, चोकून नाही.
सगळं खावा.
याला चॉकलेट पान म्हणतात, चॉकलेट. मटन चिकन बिकन खाल्लं का नाही, तोंड कसं मावते का नाही, फुल आहे का नाही? पहिलं आमचं म्हातारं कात खायचं, सुपारी खायचं, आता सगळं बंद केले. तंबाखू बिंबाखू काय व्यसन नाही. नाही.
गोड आहे, चांगलं आहे, काय का वाईट नाही लागत.
तर आता माझी बारी आहे ह्या मसाले पानाची. बघूया कसं कसं होतंय. फादरला आवडलं, पण लय गोड आहे म्हणते. आता चॉकलेट असल्यामुळे गोडच लागणार ना.
मम्मी सांग ना.
माझ्या बापानं तर चॉकलेट पान असं कधी खाल्लं नाही की चमच्यानं चॉकलेट पान पहिल्यांदा खाणारी पोरगी मी आयुष्यात बघितली हा. आणि त्याच्यावरती आमचे बुडाव दादांना आवडले, पण काय पण मसाले पानागत पान आहे. नाही तर फादरला आवडलं. आमच्याकडे मालिका बघायला चालली. कुठली मालिका ही?
नाही.
नवनाथ महाराजांची मालिका. असा का केला काय अवतार?
कंटाळा आला ते झोपले.
कंटाळा आलाय, लय आलाय. पण एक मात्र आहे, जेव्हा पण मी व्हिडिओ करीन ना चालू, तेव्हा आई माझ्याकडे हसून बघते. बघ कशी बघते बघा, बघा बघा कशी हसते बघा.
फिरली बरं का, घेणं ना देणं. आणि ह्याने घेतले नाही ते का तर 1000 रुपये आहे आणि मना 1000. अगं दोन्ही कुठं आता मिळतात का 100 आणि 200 रुपयाला?
रडतीस का काय? रडू नको, रडू नको, रडती ग.
या आपली इच्छा, ह्यांच्या नादाला लागायचं नाही, डोकं खायचं काम.
तुमच्या दोघांचा काय विषय वेगळा.
एकदम वय.
हा, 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 हा.
काय नाही रे गणेश, आता चार पैसे वाचवून नाही ते.
हा, काय तर
घाल सगळं.
तोंडात घाल की नुसतं काय खाल्लं नाही. काय खातंय? हा, हा, हा.
काय सांग, कसं आहे सांग की, कसं आहे सांग की, कसं आहे, कसं आहे?
थांब की तिला खाऊन दे.
मग तुला छान आहे, बोलायला बी येईना झाले.
बोलून दाखव, बोलून.
छान लागतोय.
छान रिएक्शन बघायसाठी मी खास करून आणलेलं, परंतु यांनी आत्ताशी जवळजवळ आता वाजल्यात किती वाजले, 9:30 वाजले, 9:30 वाजता यांनी खाल्ले आणि आत्ताशी दिले. परंतु तुम्हाला हे कधी खाल्लं नाही तुम्ही, म्हणून तुमच्यासाठी खास करून आणलं. 35 रुपयाचे एक आहे, 6 पानं 210 रुपयाची आहेत. जाऊ दे, पैशाचा विषय नाही, पण आयुष्यात कधीतरी एकदा ती गोष्ट खाऊन बघा. रोज रोज काय आपल्याला खायचं नाही, रोज रोज आम्ही पण खात नाही. मी कधी धाब्यावर जात नाही, गेलो तर वर्षात एकदा दोनदा जातो, ते पण पोरांच्यामुळं. मी स्वतःहून असं कधी कधी गेलेलो नाही. गेलो तर आता ह्यांच्याबरोबरच कधी भविष्यात गेलो तर. खोबरं खिसलायला लागलं का मला म्हणते खोबऱ्यागत लागतंय, खोबऱ्यागत लागतंय, चांगलं लागतंय म्हणते. तसंच हे तर कसं वाटलं? पहिल्यांदा खाल्लंय ना तू? बरं आहे का?
बरं आहे.
बरं आहे ना?
हम्म.
पहिल्यांदाच आवडलं. पुन्हा जर खायला लागलं तर खाणार का?
हम्म.
कळलं का?
नाही खायचं.
मी म्हणतोय म्हणून बरं आहे म्हणून सांगू नको, कसं वाटलं सांग मला एकदम.
छान लागतंय पण नको आता, बस झालं एवढं.
का सिटीमध्ये आहे, मला वाटलं हिनं खाल्लं असेल, पण हिनं पण नाही खाल्लं. सो दोघे एकदम साधे सिंपल आहेत. मला बघायचं त्यांची रिॲक्शन. व्लॉग एंड करायच्या आधी तर मी ह्या दोघींची रिॲक्शन बघणार होतो की बाबा नक्की काय पान खाऊ. आम्हाला तर खातो आम्ही मध्ये आधी, पोरं यश पण खातो, निकिता पण खाते, म्हणजे आम्ही प्रत्येकाने खाल्लेलं आहे. आईसाठी आता ती जाणार आहे उद्या तायडी, त्यामुळे म्हणलं आज व्लॉग करून घ्यावा. तायडीचा म्हणजे माझ्या भाषेसाठी आज लॅपटॉप बघायला गेलेलो आम्ही खरं, परंतु लॅपटॉप काही तिथं चांगला म्हणजे चांगले होते व्हरायटीज, परंतु आम्हाला काही तिथं पाहिजे असं भेटला नाही. शेवटी जिला घ्यायची तिची पण पसंत होती आणि आमची पण होती. त्यातल्या चार गोष्टींचा विचार करून मी त्या चांगल्या गोष्टी सांगितल्यात. बघू तिला कसं काय वाटतंय, अजून ठरणार आहे आमचं, कारण की एक टाइम 50-60 हजाराची इन्व्हेस्टमेंट आहे. सो माझं म्हणणं असं आहे की भविष्याचा एक 4-5 वर्षाचा विचार करून 50-60 हजार घालवणारच आहे, तर भविष्याचा 4-5 वर्षाचा लागू नाही तर नाही लागू, परंतु पुढच्या भविष्यातल्या येणाऱ्या सॉफ्टवेअरचा विचार करून आपण तो लॅपटॉप तिला सजेस्ट केलेला आहे. तू आमच्या मास्टर माइंड तिकडे आहे पुण्यामध्ये, बघूया आता उद्या किंवा परवा दिवशी, कारण की पाऊस पण आला त्यामुळे मी लवकर आलो, उशीर झाला, त्यामुळे चिडलेले पण आमच्या घरात होते. म्हणून गोडीचा पान आणलं, गोडी केले त्यांना, जरा तापलेला दोघी, ही नाही तापत परंतु तापलेल्या आमच्या सगळ्यात. मग अशा दोन मला व्हिडिओमध्ये बघितलं असेल कशी तापलेली ती. तापती म्हणजे लाड पण तेवढाच करते आणि तापती पण, म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी कधीही नाही म्हणत नाही, वाईट गोष्टीसाठी तापती. सो दोघी जरा मिळत्या जुळत्या आहे त्या, बाकीच्या अजून नंतर भविष्यात दिसतेलाच माझ्या बहिणी, परंतु ह्या दोघी आता सध्या आहे इथं. आता तू जाणार आहे पुण्याला उद्या, बघूया बघूया गेली तर त्याचा कसा कसा सांगायला बघूया कसं कसं होतं.
नाही जात.
नाही नाही पुण्याला जाणार होते आहे, पण आईने कॅन्सल केले. व्हिडिओ त्याला आहे बरोबर माझा, अजून इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ येणार आहे. सो बघूया. तायडी तर आता उद्या जाणार आहे, म्हणून माझं म्हणणं होतं की त्या दिवशी तायडी गेली, वास्तुशांतीला गेली, बुधाला एक दिवस राहिली इकडे, तिचं तर आलं की यायला एक दिवस जायला एक दिवस असतो, आणि इकडे तिकडे कामात इथले इथले 2 दिवसच राहते. बघूया आता लॉंगची सुट्टी जर पाहिजे असेल तर तिला मला लग्नच करावं लागेल, त्याच्यावरती काही येणार नाही. बघूया लवकरातच लवकर त्या पण गोष्टी होतील देवाच्या कृपेनं, सगळ्या व्यवस्थित होतील. सो आजच्यासाठी एवढंच, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. असा काही मोठा व्हिडिओ नाही केलेला. जे काय होतं ते दिवसभराच्या व्हिडिओमध्ये समजून घ्याल मला असे आशा आहे. आणि जसं मी माझ्या फॅमिलीबरोबर खुश आहे तसं तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर खुश राहा, आनंदी राहा आणि सुखरूप राहा. सो या व्हिडिओला मी आता इथं संपवतो. भेटू नवीन एका कोणत्या तरी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी, सुखरूप राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Love all, bye.